यानंतर मी आमंत्रित करतो भीमे उर्फ शर्मिला मडकामी, सदस्य, कंपनी क्रमांक दहा हिला. भीमे उर्फ शर्मिला मडकामी, सदस्य, कंपनी क्रमांक दहा. शर्मिला मडकामी ही आपल्या थ्री not three रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. बस बस बस. यानंतर मी आमंत्रित करतो भीमा सोधी, सदस्य, राही दलम याला. भीमा सोधी, सदस्य, राही दलम. भीमा सोधी हा आपल्या ट्वेल्व बोर रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो अमोल उर्फ सोमरू सोधी, सदस्य, टेक्निकल डिपार्टमेंट गडचिरोली याला. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवून या आत्मसमर्पित होणाऱ्या सदस्यांना प्रोत्साहन द्यावे. अमोल उर्फ सोमरू सोधी, सदस्य, टेक्निकल डिपार्टमेंट. यानंतर मी आमंत्रित करतो मंजू कोवाची, ए सी एम गडचिरोली डिव्हिजन हिला. मंजू कोवाची, ए C M Gadchiroli division. Manju Kovachi ही आपल्या बी जी एल रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो कोसा कोवासे, ए सी एम राही दलम याला. कोसा कोवासे हा आपल्या कार्बाईन रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो प्रियंका लेकामी, उपकमांडर गट्टा दलम हिला. प्रियंका लेकामी, उपकमांडर गट्टा दलम. प्रियंका लेकामी ही आपल्या कार्बाईन रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Roshni Kurchami, P P C M technical department Gadchiroli हिला. रोशनी कुरचामी ही आपल्या इन्सास रायफलसह आत्मसमर्पण करीत आहे.
यानंतर मी आमंत्रित करतो Madhu Tekam, P P C M technical department Gadchiroli याला. मधु टेकाम हा आपल्या इन्सास रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Suresh Talande, P P C M technical department Gadchiroli याला. सुरेश तलांडे हा आपल्या इन्सास रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Nirmala Tadami, P P C M company क्रमांक दहा हिला. निर्मला ताडामी ही आपल्या इन्सास रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Sunil Manglu Kunjam, P P C M company क्रमांक दहा याला. सुनील कुंजाम हा आपल्या इन्सास रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. यानंतर मी आमंत्रित करतो Sagar Sidam, D V C M technical department Gadchiroli याला. सागर सिडाम हा आपल्या एस जी रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. नंतर मी आमंत्रित करतो मैनू उर्फ Joga Gawade, D V C M technical department Gadchiroli याला. मैनू गावडे हा आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवून आत्म आत्मसमर्पित माओवादी सदस्यांना प्रोत्साहन द्यावे आणि त्यांचे मुख्य प्रवाहामध्ये स्वागत करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. यानंतर मी आमंत्रित करतो शबीर उर्फ अर्जुन, D V C M राही दलम याला. शबीर शबीर हा आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो Nikhil Lekami, D V C M company क्रमांक दहा याला. निखिल लेकामी हा आपल्या ए के फोर्टी सेवन शस्त्रासह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो कलमसाय वेलादी, D V C M गट्टा दलम याला. कलमसाय वेलादी हा आपल्या ए के फोर्टी सेवन शस्त्रासह गणवेशात आत्मसमर्पण करीत आहे.
यानंतर मी आमंत्रित करतो स्वाती सायलू सलाकुला उर्फ सरोजा उर्फ Lata, D K S Z C M Dandakaranya zonal technical department. स्वा सरोजा उर्फ लता या आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो विवेक विवेक उर्फ भास्कर उर्फ Birsa, D K S Z C M Dandakaranya zone technical department याला. विवेक उर्फ भास्कर हे आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह आत्मसमर्पण करीत आहे. यानंतर मी आमंत्रित करतो पॉलिट ब्युरो तसेच केंद्रीय समिती सदस्य, प्रवक्ता सी पी I माओवादी व सचिव केंद्रीय रिजनल ब्युरो मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ भूपती उर्फ सोनू याला. मी मान्य सरांना विनंती करतो की यांनी सोनू उर्फ भूपती याला संविधान व श्रीफळ देऊन त्याचे आत्मसमर्पण करून घ्यावे आणि त्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. सोनू उर्फ भूपती हा आपल्या ए के फोर्टी सेवन रायफलसह मान्य मुख्यमंत्री सरांसमोर आत्मसमर्पण करीत आहे. सो हा मागील चाळीस वर्षांपासून माओवादी संघटनेमध्ये कार्यरत होता. महाराष्ट्र शासनाच्या एकूण साठ लाख बक्षिसासह सर्व राज्यांमध्ये मिळून भूपती उर्फ सोनू याच्यावर एकूण साडेपाच कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनासाठी केंद्र व राज्य शासनाकडून याला एकूण पंचवीस लाख रुपये बक्षीस म्हणून मिळणार आहेत. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भूपती उर्फ सोनू याची पत्नी D K S Z C M Tarakka Sidam हिने माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री devendra fadnavis सर यांच्या समर्पण समोर आत्मसमर्पण केलेले होते. माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री devendra fadnavis सर यांच्या प्रयत्नांमुळेच इतक्या मोठ्या प्रमाणावर मार्ग भर भरकटलेले माओवादी सदस्य आत्मसमर्पण करून ते लोकशाहीच्या मुख्य प्रवाहामध्ये सामील होत आहेत व त्यांचे जीवन सुकर होत आहे. याबद्दल आजच्या या कार्यक्रमप्रसंगी सोनू उर्फ भूपती याची पत्नी तारका सिडाम हिच्याकडून माननीय मुख्यमंत्री सरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार व्यक्त केले जात आहे. यानंतर या संपूर्ण आत्मसमर्पणाच्या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेणारे अधिकारी व अंमलदार यांना माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री devendra fadnavis सर यांच्याकडून प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. मी माननीय सरांना विनंती करतो की आप-, सरांनी आपल्या हस्ते या बक्षिसाचे वितरण करावे. यासाठी मी आमंत्रित करतो पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल सर, अपर पोलीस अधीक्षक अभियान श्री एम रमेश सर, विशेष अभियान पथक प्राणहिताचे प्रभारी, प्रभारी अधिकारी सपोनी राहुल देवडे, पार्टी कमांडर ऋषी विडपी यांना. या संपूर्ण आत्मसमर्पणाच्या कार्यक्रमासाठी गडचिरोली पोलीस दलातील सर्व अधिकारी व जवान यांनी विशेष आणि अथक परिश्रम घेतलेले होते. याबद्दल मान्य सरांकडून सर्व अधिकारी व अंमलदार यांना प्रोत्साहनपर बक्षीस दिले जात आहे. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर सर्व एकसष्ट आत्मसमर्पित माओवादी सदस्यांसोबत मान्यवरांचा ग्रुप फोटो घेण्यात येणार आहे. सदर ग्रुप फोटोची तयारी करण्यासाठी कृपया पाच मिनिटाचा अवधी लागणार असल्याने मी मान्यवरांना विनंती करतो की आपण कृपया ग्रुप फोटोची तयारी होईपर्यंत मंचावर स्थानापन्न व्हावे. कार्यक्रमाच्या आयोजकांना विनंती करतो की त्यांनी कृपया ग्रुप फोटो करिता लवकरात लवकर तयारी पूर्ण करावी. मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया तयारी होईपर्यंत आपण मंचावर स्थानापन्न व्हावे. आज रोजी आत्मसमर्पित होणारे एकूण सर्व एकसष्ट आत्मसमर्पित माओवाद्यांसोबत मान्यवरांचा ग्रुप फोटो घेण्यात येणार आहे. या सर्व आत्मसमर्पित सदस्यांना मान्यवरांच्या हस्ते संविधान भेट देण्यात आली असून त्यांना त्यांच्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. तसेच या आत्मसमर्पणाच्या ग्रुप फोटोसोबतच या सर्व एक, एकूण एकसष्ट माओवाद्यांनी शस्त्रांसह आत्मसमर्पण केले असल्यामुळे या शस्त्रांचा देखील या ठिकाणी प्रदर्शन केले जाणार आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच इतक्या मोठ्या संख्येने वरिष्ठ मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री devendra fadnavis सर यांच्या समक्ष आत्मसमर्पण करीत आहेत. मी आयोजकांना विनंती करतो की कृपया कार्यक्रमाचे बॅकड्रॉप चेंज करावे. मी कार्यक्रमाच्या टेक्निकल टीमला विनंती करतो. ग्रुप फोटोची तयारी पूर्ण झाली असून मान्यवरांसोबत या सर्व आत्मसमर्पित माओवादी सदस्यांचा ग्रुप फोटो घेण्यात येत आहे.
खूप खूप धन्यवाद सर. यानंतर मी माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री devendra fadnavis सरांना विनंती करतो. मी सर्व आत्मसमर्पित सदस्यांना विनंती करतो की कृपया आपण मंचावरून खाली यावे. ग्रुप फोटो पूर्ण पूर्ण झालेला आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया मंचावर स्थानापन्न व्हावे.